राष्ट्रवादी Congress नेते राजेंद्र हगवणे यांची सून वैष्णवी हिच्या शवविच्छेदन अहवालामुळे तिच्या मृत्यूचं गूढ अधिक गडद झालंय. शवविच्छेदन अहवालात वैष्णवीचा मृत्यू गळा आवळल्यानं झाल्याचं स्पष्ट झालंय. तसेच तिच्या शरीरावर अनेक ठिकाणी मारहाणीच्या खुणा आढळल्या आहेत. त्यामुळे वैष्णवीने आत्महत्या केली की तिची हत्या झाली याचा तपास करणं आता पोलिसांसमोर मोठं आव्हान असणार आहे. मुळशी तालुक्यातील भुकुम येथे सोळा मे रोजी वैष्णवी शशांक हगवणे हिचा मृतदेह तिच्या राहत्या घरी गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळला होता. या प्रकरणी वैष्णवीच्या आईवडिलांनी पोलिसात तक्रार दाखल केली असून हुंड्यासाठी तिच्या सासरच्या मंडळींनी छळ केल्याचा आरोप केला आहे. पुण्यातील प्रसिद्ध ससून रुग्णालयात वैष्णवीचे शवविच्छेदन करण्यात आले. डॉक्टर जयदेव ठाकरे आणि डॉक्टर ताटिया यांच्या अहवालात मृत्यूचं कारण गळा आवळणे असल्याचं नमूद करण्यात आलंय. याशिवाय तिच्या शरीरावर मारहाणीच्या अनेक जखमा आढळल्याने संशयाचं वातावरण निर्माण झालंय. शवविच्छेदनादरम्यान अंतर्गत अवयव आणि इतर नमुने रासायनिक तपासणीसाठी सुरक्षित ठेवण्यात आले आहेत, जेणेकरून मृत्यूचे नेमके कारण आणि इतर तपशील उघड होऊ शकतील. वैष्णवीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याचं प्राथमिक तपासात सांगण्यात येत असलं तरी तिच्या अंगावर आढळलेल्या मारहाणीच्या खुणांमुळे तिच्या नातेवाईकांनी तिची हत्या झाली असावी असा संशय व्यक्त केलाय. वैष्णवीच्या कुटुंबियांनी पोलिसांकडे या प्रकरणाचा हत्येच्या दिशेने तपास करण्याची मागणी केली आहे, जेणेकरून सत्य समोर येईल. वैष्णवीच्या कुटुंबियांनी दिलेल्या माहितीनुसार राजेंद्र तुकाराम हगवणे यांनी लग्नाच्या वेळी वैष्णवीच्या कुटुंबियांकडून एक्कावन्न तोळे सोने, एक फॉर्च्युनर गाडी आणि चांदीच्या भांड्यांची मागणी केली होती. याशिवाय मुलाच्या कुटुंबियांनी अलिशान ठिकाणी विवाह करण्याची अटही घातली होती. या पार्श्वभूमीवर वैष्णवीच्या मृत्यूमुळे अनेक प्रश्न उभे राहिले आहेत. दरम्यान राजेंद्र हगवणे हे त्यांच्या दुसऱ्या मुलासह फरार असल्याची माहिती मिळत आहे. पोलिसांनी वैष्णवीची सासू, नणंद आणि पती शशांक यांना अटक केली असून न्यायालयाने त्यांना एकवीस मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. पोलीस या अटक केलेल्या आरोपींची कसून चौकशी करतायत, जेणेकरून वैष्णवीच्या मृत्यूचं सत्य लवकरच उघड होईल.
नमस्कार, टी आर एस डेव्हलपर्स मध्ये आपणा सर्वांचे सहर्ष असे स्वागत. बारामती सुपे सारख्या विकसित होणाऱ्या या सुपा बारामतीमध्ये आपल्यासाठी आम्ही नवीन प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे T R S gold mine. आपला जो प्लॉट आहे तो आहे पुण्यापासून फक्त एक तासाच्या अंतरावरती. प्लॉट पासून अगदी जवळच शाळा आणि कॉलेज, सुपे पोलीस स्टेशन, सुपे बाजारपेठ आणि जवळच दवाखाना सुद्धा. प्लॉटला आहे तीस फुटी सामायिक डांबरी रस्ता. प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र तार कंपाऊंड आणि गेट व त्याचसोबत लाईट आणि पाण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे बरं का. तर मग आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि तुमच्या स्वप्नातील फार्म हाऊस प्लॉट लगेचच बुकिंग करा.